Audio Jungle.
देतो.
मीटिंग झाल्यावर इथे येणार आहेत ते.
हो, म्हणजे आम्ही येणार संध्याकाळी पण येऊ, तसं सवाल तसं नाही.
नाही, काही अडचण नाही.
आता काय आम्ही आलो म्हणून परत जायचं असं होत नाही ना.
हं, हं.
शिवनदीचा जो गाळ काढताय, हा तो कोण काढतंय?
हं. आपले जलसंपदा यांत्रिक विभागामार्फत काढतोय आपण.
अच्छा, तुम्ही त्याचे व्हिडिओ बघितले?
बघितलं.
काय गाळ काढतोय का तिथेच टाकतोय का?
तिथेच तिथेच टाकतोय सर. आपल्या त्यांना सूचना सरळ सर की ग- तिथे डंपर लावणे शक्य नाही, गाळ ओढत ओढत बाहेर एका पॉईंटला आणणे, तिथून डंपर लावून बाहेर काढणे.
हा, मग
या व्यतिरिक्त आता त्यांनी ते कार्यक्रम केला.
मग आपला माणूस काय आता घाणेरडा शब्द काढत नाही, आपला माणूस तिथं काय करत असतो?
आमचं एक आहे ते सगळे सा-
तो काय करतो? समोर ओमेगात बसलेला असतो.
नाही, तिथे नाही.
मग
आता पाच सात ठिकाणी आपले मशीन चालू आहेत ना, तर सगळीकडे एक राऊंड असतो त्यांचा, वॉच सगळीकडे आहे.
ओ साहेब, आज आठ दिवस तर तिथला काय काढतो एवढं नक्की?
आहे, बरोबर.
मग तो नदीत टाकतो एवढं तरी मान्य तुम्हाला? तो तिथंच टाकतोय ते मान्य आहे का?
कालच्या ह्याच्यात आहे, दिसतंय.
हा,
कालच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये दिसतंय तिथे तिथेच टाकतोय.
म्हणजे ह्याच्या आधी पण ते तिथं आतापर्यंत डंपरात आलाय, म्हणजे नऊ दिवस तिथेच टाकतो एवढं नक्की?
डंपर नाही आलेला. नाही, त्याने बाहेर ओढलाय की थोडा टाकलेला, सगळा नाही टाकला त्याला बा-
ओ कुठं वाढलाय काय? आम्ही मी राहतो तिथं, माहिती आहे का तुम्हाला? आमच्या नाका तोंडातनं पाणी जातंय. आम्ही शिवनदीच्या कडेला राहतो, आमच्या नाका तोंडात पाणी जातंय. उद्धव साहेबांनी दहा कोटी रुपये दिले नाही तुम्हाला पहिल्या पिरियडला, दिले ना? दिले की नाही?
दिले दिले दिलेत ना, दिलेत दिलेत
हा, मोठ्यानं सांगा. एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले की नाही?
दिलेत.
उदय सामंत सातत्यानं पैसे देतात की नाही? म्हणजे कशाला देत आहेत? त्यांना काही कामं नाही म्हणून पैसे देतात?
नाही.
आमच्या गावात पाणी जाऊ नये नाका तोंडात म्हणून पैसे देतात ना. आणि तुम्ही काय करणार त्याचं?
बरोबर.
काय डीपीडीसीतले सामंत साहेबांनी पैसे दिले नाही, आमदार साहेब, खासदार साहेब विनायकराव साहेब प्रयत्न करतायत, भास्करराव प्रयत्न करतायत, शेखर निकम प्रयत्न करतायत, सगळे लोकप्रतिनिधी आणि नागरिक प्रयत्न करतायत, पत्रकार आवाज उठवत आहेत. तुम्ही काय बाहेर नेऊन फक्त पैसे खाऊन जायला की काय? नुसतं हितलंच नाही, तुमचं सगळं भांडा मी फोड करणार आहे सगळ्यांसमोर. तुम्हाला आज सांगतोय खोत साहेबां, तुम्ही हे सांगा मी काय बोलतोय ते. आणि अजून तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही, अजून तो, तो काय तसाच फिरवतोय, अजून तसाच आहे काम चालू. किती निडवलेली लोक आहात तुम्ही? अहो निडवलेली किती आहात तुम्ही? काय तुम्हाला काय काय दयामाया आजार होईल मोठा कुठला तरी रोग होईल रोग. असे पैसे कल्याणचं किती क्युबिक मीटर काम केलं? घनमीटर पेपरमधून सांगितलं साठ हजार घनमीटर काम केलं, बरोबर?
आता या साईड सगळ्या साईटवर
पहिल्यापासून कुठून
या या सीझनचा
ह्या सीझनसाठी आत्तापर्यंत किती घनमीटर झालं
आतापर्यंत अठरा अठरा एकोणीस लाख झाले.
अंदाजे सांगा? अठरा एकोणीस घनमीटर.
लाख
घनमीटर म्हणजेच क्युबिक मीटर ना, बरोबर ना?
क्युबिक मीटर. बरोबर.
आत्तापर्यंत खर्च किती आला?
एक बारा तेरा कोटीच्या आसपास आला
बारा तेरा कोटी. तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, दोन मिनिटं. कोण आहे रे?
मी आहे मी आहे.
हा, एक काम कर, किती अंदाजे किती? अठरा,
एकोणीस.
अं, गाळ ना?
हा अठरा लाख, अठरा लाख क्युबिक मीटर गुणिले आपण किती काम करतो?
हां, अठरा लाख.
ऐंशी.
ऐंशी रुपये.
त्यांचा रेट किती आहे तो विचारा ना.
तो मर्दे ऐंशी रुपयांनी तरी पैसे घेत तेरा कोटी रुपये दिला नाही आहे, बरोबर ना? किती कोटी?
बारा तेराच्या आसपास.
अठरा लाख गुणिले ऐंशी. ऐंशी.
तेरा कोटी नक्की. एवढा काय काढलाय ना घनमीटर?
होय, आहे की. दरवर्षीचं आपलं रिपोर्टिंग आहे की सर.
हा, अठरा लाख,
अठरा एकोणावीस लाख समथिंग अंदाज.
हा अठरा लाख घनमीटर ना सांग.
चौदा कोटी चाळीस लाख.
हेच जे काम आहे ना, हेच काम ऐका ऐका, हे हेच काम एका ठेकेदाराला कुठलं दिलं असतं ना, ठेकेदाराला, ठेकेदारा तर सरकारचे कमीत कमी आठ ते नऊ कोटी रुपये वाचले असते सरकारचे. आणि डिझेल त्याचं, पेट्रोल त्याचं, आपलं माणसं त्याची, डंपर त्याचे, फॉकलँड त्याचं, सगळं त्याचं. आणि तुमचे डंपर एवढे छोटे, एका बकेट आपल्या एक पुढं हायवेला किती यायला लागतात रे?
एक एक बकेट, एक गाडी भरायला आठ आठ बकेट लागतात मोठे.
हा, तुमची तीन बकेट टाकतात, हे मान्य, तीन ते चार बकेट, बरोबर की नाही?
होय.
यांच्यावर कॅमेरा फिरवा, बरोबर बोलताय. आठ ते नऊ, बरोबर.
साईज आपले तीन दोन ब्रासचे आहेत आणि सहा ब्रासचे आहेत ते.
साबराची आमचे पण आहे तो
मग ते
नाही, सहा ब्रासचे आणि दोन ब्रासचे मध्ये फरक काय माहिती आहे काय? तुम्ही दोन ब्रासची मश डंपर फिरवताय, तो पण दोनच ॲव्हरेज देणार, सहा ब्रासचा पण दोनच ॲव्हरेज.
तुझं दोन ते ॲव्हरेज देणार आहे.
मग तुम्ही जास्त गव्हर्नमेंटचा फायदा होण्यासाठी तुम्ही सहा ब्रासचे का नाही लावत?
त्याच्या पलीकडे जाऊ दे, एवढा घनमीटर म्हणजे आठ ते नऊ कोटी रुपये गेले कुठं? आम्ही सामंत साहेबांना पण तुमची चौकशी करायला लावणार आहे त्या विषयात.
मशीन आयडल ठेवून तुम्ही तासाला मशीन अठरा ते एकोणीस लिटर डिझेल पिते, त्याचे पैसे किती झाले?
अहो, कोटी कोट्यानो रुपये तुम्ही या खात्यात घालला नाही.
साहेब, आता चिंचनाक्यातला जो गाळ काढतायत त्याचं काय?
आता तो गाळ काढतोय तर आत्ता तुम्ही त्याच्यावर काय ऍक्शन घेणार आहे? कोण आहे तो?
तिथला ऑपरेटर आहे ठेकेदार.
त्याच्या ऑपरेटर ऍक्शन झाली, कोणीतरी पकडला, ऑपरेटर गेला टाका, तुम्ही ओके.
नाही नाही नाही, ॲक्च्युअली आपण त्याला पूर्ण बाहेर काढलं.
आम्ही माहितीच्या अधिकारात टाकायचं आहे. माहितीच्या अधिकारात किती गाळ काढला, किती घनमीटर काढला आणि खरोखर तेवढी डेप्थ आली आहे काय, हे तू आम्हाला आम्हाला माहिती द्यायची तुम्ही.
नाही तर तुम्ही आहे ना.
आणि आता कोणाकोणाला गाळ टाकताय ना आणि विकताय तो पण आम्हाला माहिती आहे, सांगून ठेवतो. कुठं डंप करताय त्यांना वाळू किती निघते, तो तुमचा फोकलेनवाला आहे ना, तो वाशिष्ठी नदीत काम करतोय म्हणजे मापामध्ये, तो बरोबर बाकीचं सगळं करून वाळू काढून कुठं टाकतोय ती पण माहिती आहे. आम्ही आपलं म्हणतो जाऊ दे, आमचा गाळ काढतोय ना, आमच्या नाकातोंडातनं पाणी जाणार नाही ना, याचा तुम्ही गैरफायदा घेता. आणि आम्ही नेते मंडळींना बोलणार ते तुम्हाला पैसे देतात. अहो ते चांगल्यासाठी पैसे देतात, ते तरी चांगलं करा चिपळूणचं.
काय याच्यावर उत्तर काय नसेल ना?
आपला आम्ही मेकॅनिकलच्या मार्फत आपला गाळ काढला जातो.
हा.
ते मेकॅनिकलचं ऑफिस आहे अलोराला, त्या त्या आम्ही त्यांना सूचना देत असतो सारख्या सारख्या की सगळं त्यांच्याकडे, आमच्याकडे पैसे पैसे आम्ही देतो.
डिझेल कोण देतं? पैसे कोण देतो? पैसे पैसे तुम्ही तुम्ही देता ना?
त्याचा गाळ किती
पैसे देताना आपण बिल बघतो ना, तुम्ही काय काढलंय काय नाही काढलंय.
क्वांटिटी आम्ही आम्हीच रेकॉर्ड करत असतो क्वांटिटी.
कशी क्वांटिटी कशी क्वांटिटी रेकॉर्ड करता? तुम्हाला डंपर दाखव काय किती एमटी जातात ते?
आपला सहा ब नाही, आपण सत्तर टक्केच क्वांटिटी पकडतो, शंभर टक्के नाही पकडत. सहा रस्ता असेल त्याला सत्तर टक्के जेवढी क्वांटिटी येते तेवढीच पकडतो आपण.
हो, पण तुमचे डंपर कमी असतात, सगळे असतात. आत्ता शिवन तुम्हाला मी तो हिशोब तुमचा घेणारच आहे. आत्ता शिवनदीच्या काळाबद्दल बोला, काय करणार,
शिवनदीचा गाळ आपण बाहेर काढणार. छोटा डंपर व्हेजिटेबल मार्केट जवळ एक जागा आहे, तिथे दोन
कुठून काढणार तुम्ही? आत्ता काढणार, आत्ता तुम्हाला पूर्ण ओढायला लागेल सगळा.
एक आहे तृप्त एक
आत्ता तुम्ही हाय तो तिथं टाकलाय, तो कसा काढणार,
तो परत काढायला होता त्याला.
कुठून काढणार?
आता जे मशीन आहे ते आपलं ओमेगा जवळ आहे, त्याला बाहेर इकडे काढायला लावतो आणि एक दुसरी तृप्ती जवळून टाकलेली आहे, तो इकडनं बाहेर तृप्त ते मधात ब्रिज आहे ना, आणि एका दोन ठिकाणी पाईप क्रॉसिंग आहे खिंड खिंडीत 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 आणि तो इकडे
हा, उलटा जाणार पाईप एकाच ठिकाणी क्रॉसिंग आहे. एक ओमेगाचीच आहे, तो पण आता वर घेतला, तो वर घेतला.
हा नाही ते ठीक आहे, परत टाकता येईल, काय अडचण नाही.
हा,
खिंडीत एक पाईप आहे, तिथून
कसं केलात तुम्ही?
तुम्ही काउंट चौदा लाख कसे गेलेत?
आपल्याला ऑपरेटर जे असतात ते रोजचे डंपर डंपरचे ट्रिप काउंट देतात, आपण त्यानुसार
अहो तुमचं अहो
तुम्ही स्लिप आहे का तुमच्याकडं?
ती
डंपरची स्लिप आहे,
तुम्ही स्लिप आहे का तुमच्याकडं? तुम्ही त्या त्या
डंपरची स्लिप आहे
काय रेकॉर्ड काय तुमच्याकडे?
ना
तुमच्या तुमच्याकडे वही आहे? वही ते थांब रे थांब, तुमच्याकडे वही तरी आहे?
ऑपरेटर काय सांगेल तुम्हाला?
एक अमुक वाजता डंपर गेला आला, अमुक वाजता गेला आला, फोकल्यांचे किती तास झाले, डंपरचे किती ट्रिप झाले, अशी वही तर असेल, आहे की नाही?
आहे ना. ट्रिप ट्रिप काउंट येतो आम्हाला, मशीनचा हे नाही आहे, जो ट्रिप काउंट आहे रोजचा तो डेलीचा येतो.
कुठं आहे, कुठं आहे? काय सगळा मोठा गोंधळ आहे बाबा, पैसे
काहीच नाही, काय त्यांच्याकडे त्यांच्याकडे
तुम्ही मला तुम्ही सांगा, त्या
रेकॉर्डच नाही,
निगापटीच नाही आहे काय?
ठिकाणावरची ओजीएल घेतलात आहे का?
त्यांच्याकडे निगापटीच नाही आहे काय?
माझ्याकडे नाही नाही रेकॉर्डच नाही.
हा.
अरे तू बोलू नको ना का, मला घ्यायचं आहे इथे, तू बोलू नकोस.
तुम्ही नदीत नदीत नदीचा गाळ काढला म्हणताय ना, ऐक, नदीचा गाळ काढला, तुम्ही आतमध्ये टेप टाकता ना,
त्यांचं घेतो ना मी.
नाही,
मग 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 तुम्ही अंदाज कश कुठल्या बेसूर एवढा गाळ काढला?
आपलं मशीन असतंय ते डंपरने डंपर भरतात.
वेट होतं का डंपरचं? क्युबिक मीटर काढलं तुम्हाला वेट करायला लागेल.
वेट नाही, वेट वेट नाही सर,
आम्हाला नका शिकव, आम्ही हायवेची कामं केले.
आपण त्या ट्रिप काउंट डेली मेंटेन ठेवतोय. त्या ट्रिप काउंटनुसार सत्तर टक्के त्याची जी कॅपॅसिटी आहे ते आणि आपण तो गाळ त्याची टोटल क्वांटिटी येते.
सगळी तुम्ही फसवताय पूर्ण, आम्हाला तरी सांगू नका. ज्यांना कळत नाही ना, मंत्री महोदय वगैरे आलं ना, त्याची लाट टपकल्यासारखे बोलता, किती शांत नम्र, काय म्हणजे एखाद्याला वाटतं लाट चिपळूणसाठीच काम करतो.
साहेब, तुम्ही व्हिडिओ बघितला ना कालचा?
बघितलात ना, मशीन चालू होती, जेसीबी, डिझेल जळतंय, वेळ जातोय, बरोबर आहे ना?
कालचं कालचं बघितलं.
तो तिथून उचलतोय, तो
फक्त इकडचा गाळ काढून तिकडे टाकतोय.
तिथंच एकाच जागेवर
तिकडे टाकतोय, बरोबर आहे ना?
अहो तो खेळतोय अक्षरशः लहान पोरांना जसं जेसीबी लहान पोरांना खेळण्यातले जातात ना, तसे खेळतोय तो.
मग तो दिशा बदलतोय. डिझेल जळतंय की नाही तिथं? मग त्या डिझेलचा खर्च तो घेणार आहे ना?
आणि खोत साहेब आज थांबले का नाहीत रत्नागिरीत? आज आमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला थांबले का नाहीत ते? त्यांना आम्ही काल सांगितलं सांगितलं
नाही, कलेक्टर
काल सांगितलं होता फोन करून
होतं प्रतिनिधी येणार होते, प्रतिनिधी येणार होते ना लोक हे जन ह्याच्यातले, मग तुम्ही थांबायचं होतं का नाही थांबलात तुम्ही?
सर, कलेक्टरची मीटिंग आहे तिथे.
कलेक्टर ऑफिस कलेक्टर सांगितलं.
पण काल ते आम्हाला बोलले आम्ही
मग त्यांनी काल
अहो,
थांबतो म्हणून उद्या उत्तर
सांगायचं
कॉलबॅक करू शकत
देतो.
ना त्यांनी.
होते, एमर्जन्सी मीटिंग अगोदर कॉलबॅक करू शकत होते.
काल आम्हाला सांगायचं होतं, मग त्यांनी आम्ही आम्हाला त्यांची उत्तर पाहिजे होती. त्यांनी तुम्हाला का आमच्या समोर ठेवलं नाही?
नाही नाही, तो फोन आलेला, मीटिंग संपवून येत आहेत ते इथे.
या खोत साहेबांना घ्यायचं ना
हे करतो.
तुम्हाला का ठेवलं नाही?
बरोबर.
आम्हाला त्यांची उत्तर पाहिजे होती,
आम्हाला आत्ता तुम्हाला सांगतोय, हे बघ, ह्यांना अधिकाऱ्यांना आता हे निरुत्तर झाले, हे काही उत्तर देऊ शकत नाही.
म्हणून आपल्याला त्यांची उत्तर पाहिजे.
कारण मोठा आका अजून यांचा हा काय आकाची आका बारकी आहे ना, हे काका आहे, अजून आका मोठा आहे तुमचा, दोन आका आहे, इथं बसतो एक रत्नागिरीत बसतो.
हा, बोका बोका.
आम्हाला सगळ्यांचा सगळा इतिहास माहिती आहे. ऐका काय, किती गाळ काढला, किती गाळ काढला,
आठ दिवस, आठ दिवस नको.
आठ दिवसात कुठे तो गाळ
आठ दिवस द्यायला लागतात, आठ दिवस बरोबर आहे. आठ दिवसाच्या आत किती गाळ काढला, काय किती घनमीटर कुठं टाकला, काय केलं, आम्हाला माहिती पाहिजे सगळी लेखी.
कुठे टाकला परत टाकला
लक्षात आलं? आठ दिवसात. ओके,
त्याच्यावर खर्च किती
कुठे टाकताय ना तो गाळ, गाळ कुठे टाकताय तर आम्ही मोजणी करणार ना, किती काढलाय किती टाकलाय आम्ही सगळं बघणार आता.
कळलं?
हे जे तुम्ही करताय ना
कळतो ना
किती दिवस चालणार?
याच्यावरनं आम्ही सगळं बघणार आता.
प्रत्येक कशाला कळतो ना गाळ तुमच्याकडं जागेची रेकॉर्डिंग असेल कुठं टाकलाय,
हे असं नाही, आम्ही सगळी मोजणी वगैरे सगळं करणार आता.
आहे परमिशन.
त्या सगळ्या जागे आपण काढू ना कुठं टाकलाय. आम्ही मागितले पंधरा वीस डंपर द्या, पन्नास वेळा फेऱ्या मारायला लागतात.
आज हे थांबायला पाहिजे होते आमची उत्तर द्यायला.
एखादा गरीबाला गाळ पाहिजे असेल, आमच्या एका मित्राला गाळ हवा होता, आठ डंपर.
तसं झालं ना
हा एवढंच सांगतोय.
तिथं दिसतं ना म्हणजे परत तसं तर आम्ही मारणार त्याला.
धडक द्यायचं कारणच एक होतं की शिवनदीचा जो गाळ काढला, गाळाचा विषय चाललाय, त्याचा आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी फोटो काढला, तो गाळ नुसता काढतायत आणि तिथंच टाकतायत, असं गेली आठ दिवस चाललंय. काय आम्हाला सांगत होते डंपर येणार, डंपर येणार, अजिबात तिथं कुठला डंपर आला नाही. आणि गाळ काढण्याचा फसवेगिरीचं काम आज कैक वर्ष, म्हणजे दोन वर्ष हे झाली ह्या जलसंपदा विभाग, हे कुठला विभाग आहे, जलसंपदा विभागच हे काम करतंय. उद्धव साहेब ठाकरेंनी या गोष्टीला दहा कोटी रुपये दिले, एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले, उदय सामंत पालकमंत्री आहेत ते पैसे देत आहेत, इथले खासदार, आमदार, माजी आमदार, खासदार भास्करराव, सर्व सर्व मीडिया असेल, इथली कमिटी आहे, हे सगळे प्रयत्न करतात जेणेकरून चिपळूणकरांच्या नाकातोंडात जे पाणी जात आहे ते जाऊ नये म्हणून प्रयत्न करताना हे जलसंपदा विभाग फक्त पैसे खाण्यासाठी हा सगळा प्रकार करतोय. अतिशय मोठा भ्रष्टाचार यांनी याच्यात केलेला आहे. आम्ही आपलं म्हणत होतो असू दे, आमचा गाळ काढला जातोय आज, पण आज डायरेक्ट दिसतंय ती तिथं पोकल्यान त्यांनी लावला आणि तिथंच तो टाकतायत. आणि त्यांनी आज मान्य केलं, हो आम्ही ते आम्ही तसं करतोय, आम्ही नंतर तो एकत्र करून नेणार आहे. इतका घाणेरडे आणि भ्रष्टाचारी आहे. आम्ही याची पूर्ण तक्रार आज वरिष्ठांजवळ करणार आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.